श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. आता लवकरच गौरी गणपतीचा सण येणार आहे, तर ज्यांना कोणाला सर्वप्रथमच गौरी बसवायच्या आहेत तर पहिल्यांदा जेव्हा आपण गौरी बसवतो तर त्यावेळेला गौरी मार्केटमधून आणल्या आणि त्या घरामध्ये बसवल्या असं होत नाही, तर त्याची एक प्रक्रिया आहे, एक प्रोसेस आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला या गौराई ज्या आहेत तर त्या बसवायच्या असतात. तर गौराई ज्या आहेत तर त्या आपण स्वतः न आणता त्या कोणाकडून तरी घ्यायच्या असतात. तर हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गौरी आपण कोणाकडून घेऊ शकतो, गौरी घेताना त्यासोबत काय काय साहित्य असायला हवं आणि तुम्ही पहिल्यांदाच जर गौराई बसवल्या म्हणजे याच वर्षी जर तुम्ही सर्वप्रथम गौराई बसवत असाल तर मग त्याचं विसर्जन तुम्हाला याच वर्षी करायचं आहे का, तर अशी संपूर्ण जी माहिती आहे तर ती इन डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही सर्वप्रथम माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांना कोणाला पहिल्यांदाच गौराई ज्या आहेत तर त्या बसवायच्या आहेत. आता बघा, गौराई बसवायच्या, गौरी आगमन म्हटलं की डेकोरेशन आलं, रांगोळी आली, तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला ज्या ठिकाणी तुम्ही गौराई बसवणार आहात तर त्या ठिकाणी डेकोरेशन करायचं आहे. दारामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे. तसेच तुम्हाला सोळा जणींना, सोळा ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांना घरी बोलवायचं आहे. आता सोळा सौभाग्यवतींना घरी बोलावणे शक्य नसेल तर काय करायचं आहे तर तुम्ही पाच, सात, अकरा तर अशा सौभाग्यवतींना सुद्धा बोलावू शकता. परंतु तुम्हाला जर शक्य झालं तर सोळा स्त्रियांना तुम्ही ग-, घरी बोलावा, कारण बघा तुम्ही प्रथमच गौराई ज्या आहेत तर त्या बसवत आहात. आता बघा, पहिल्यांदा आपण गौरी बसवतोय म्हणजे आपण मार्केटमध्ये गेलो, गौराईंचे मुखवटे आणले आणि घरी आलो आणि त्या बसवल्या तर असं होत नाही, तर कोणीतरी आपल्याला त्या गौराई द्याव्या लागतात. आता कोणी द्याव्या लागतात तर तुमच्या नात्यातील कोणाकडूनही तुम्ही त्या घेऊ शकता. म्हणजे तुमच्या ननंदेकडून जर घेतल्या तर अतिशय उत्तम, किंवा तुमच्या नात्यातील जी कोणी व्यक्ती असेल, अगदी आईसुद्धा मुलीला गौराई ज्या आहेत तर त्या देऊ शकते. तर अशा प्रकारे तुमच्या कोणत्याही नातेवाईक महिलेकडून, नातेवाईक सौभाग्यवतीकडून तुम्हाला या गौराई घ्यायच्या आहेत. आता गौराई जेव्हा घेणार तर त्या गौरीचे जे मुखवटे असतील किंवा त्यासोबतचं जे काही साहित्य आहे तर त्याचा सगळा जो खर्च आहे तर जी व्यक्ती देणार आहे त्या व्यक्तीने करायचा आहे. परंतु त्या व्यक्तीची परिस्थिती नाही, तुमच्या नात्यातील एखादी व्यक्ती आहे किंवा तुमची नणंद आहे, तिच्याकडून तुम्ही गौराई घेत आहात आणि त्यांची तशी परिस्थिती नाही, तर त्यांनी फक्त एकशे एक रुपये द्यायचे आहेत आणि वरचे जे काही पैसे असतील तर ते तुम्ही घालू शकता. म्हणजे जे कोणी गौराई बसवणार आहे तर त्या व्यक्तीने घातले तरी चालतील, जी कोणी देणारी आहे तर तिने फक्त एकशे एक रुपया द्यावेत आणि परिस्थिती असेल तर सगळा खर्च देणाऱ्याने केला तरीसुद्धा चालेल. आता बघा, आपले घर आपल्याला त्या दिवशी स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये कोणतीही अस्वच्छता नसावी, कारण घरामध्ये गौराई येणं म्हणजे घरामध्ये लक्ष्मी येण्यासारखं आहे. प्रत्येक भागामध्ये गौराई ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या प्रकारे असतात. म्हणजे काही भागामध्ये खड्याच्या गौरी असतात, काही भागामध्ये पाना फुलांच्या, तर काही भागामध्ये शाडूचे मुखवटे असतात, तर कोणी पितळेचे जे मुखवटे आहेत तर असे मुखवटे सुद्धा बसवतात. तर तुमची जशी पद्धत आहे तर त्याप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. आता कोणाकडे गौराई ज्या आहेत तर त्या पाटावरती बसवतात, तर कोणाकडे स्टँडवरती बसवल्या जातात. तर पहिल्यांदा मात्र आपल्याला गौराई ज्या आहेत तर त्या स्टँडवरती बसवायच्या नाहीत, लक्षात घ्या. आता गौरी घरात आणताना काय करायचं तर वाजत गाजत आपल्याला घंटी वाजवत त्या घरामध्ये घ्यायच्या आहेत. तुम्हाला सोळा सौभाग्यवतींना घरी बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. अगदी तुम्ही खणा नारळाने सुद्धा ओटी भरू शकता, शक्य असेल तर साडीने भरली तरी चालेल. त्यांना मिठाई द्यायची आहे प्रसाद म्हणून. तुम्ही कोणत्याही प्रकारची मिठाई जसं की पेढा, जिलेबी किंवा तुम्ही घरी शिरा जरी केला तरी चालेल, तो देऊ शकता. आणि सोळा जणींच्या सहवासामध्ये आपल्याला या गौरायांना घरी घ्यायचं आहे. आता पहिल्या वर्षी गौराई ज्या आहेत तर त्या धान्यावरती, तांदळावरती, कलशावरती आपल्याला बसवायच्या आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे त्या स्टँडवरती बसवल्या जात नाहीत. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या वर्षापासून गौराई ज्या आहेत तर त्या स्टँडवरती ठेवू शकता, म्हणजे गौराई उभ्या करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी कोणी व्यक्ती तुम्हाला गौराई देणार आहे तर त्यांनी त्यासोबत काय काय द्यायचं आहे. तर बघा, जेव्हा ती स्त्री सर्व साहित्य घेऊन तुमच्या घरी येईल तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे तर तिच्या पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे, तिचे पाय आपल्याला धुवायचे आहेत. त्यानंतर हळदी कुंकवाचं स्वस्तिक आपल्याला त्या पायावरती काढायचं आहे, त्या स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि औक्षण आपल्याला करायचं आहे, त्या स्त्रीचं औक्षण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्यांना आपल्याला घरामध्ये घ्यायचं आहे. त्यासोबतच त्यांनी ज्या गौराई आणलेल्या असतात तर त्यांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांचं सुद्धा औक्षण करायचं आहे आणि आपल्याला घरामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे बघा, ती जी स्त्री आहे तर ती तुम्हाला गौराई देणार आहे आणि परत जेव्हा ती स्त्री जाईल तर त्यावेळेला आपल्याला रिकामं पाठवायचं नाही, तर खणा नारळाने आपल्याला त्या स्त्रीची ओटी भरायची आहे. म्हणजे तुमची नणंद असेल तर तिचं अगोदर तुम्हाला पायावरती पाणी ओतायचं, स्वस्तिक काढायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, औक्षण करायचं. गौराई ज्या बरोबर आणलेल्या आहेत तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावायचं, औक्षण करायचं, घरामध्ये घ्यायचं आणि जेव्हा त्या परत जातील तर तेव्हा खणा नारळाने जी आपल्याला ओटी भरायची आहे. आता बघा काय काय द्यायचं असतं गौराईसोबत तर मुखवटे. आता मुखवटे तुम्ही कोणत्या प्रकारचे देऊ शकता तर तुमची जशी पद्धत आहे, जर समजा खड्याच्या पानाफुलांच्या गौराई अशी पद्धत असेल तर त्या प्रकाराच्या तुम्हाला गौराई द्यायच्या आहेत. किंवा मग तुम्ही मुखवटे जे आहेत तर ते शाडूचे देऊ शकता, तांब्याचे देऊ शकता, पितळेचे देऊ शकता.
तुमची जशी परिस्थिती असेल किंवा जी कोणी बसवणार आहे तिला जसे हवे आहे तर तसे तुम्ही देऊ शकता. त्यासोबत काय द्यायचं आहे तर हळदी कुंकू द्यायचं आहे. त्यानंतर पाच किंवा पंचवीस विड्याची पाने द्यायची आहेत. यानंतर साडी किंवा ब्लाऊज पिसाची ओटी द्यायची आहे, म्हणजे गौराईची जी ओटी असणार आहे तर ती. त्यानंतर आपल्याला गौराईचा जो मुखवटा आहे तर तो तसाच न देता आपल्याला त्या गौराईच्या नाकामध्ये नथ घालायची आहे, तिला मंगळसूत्र घालायचं आहे आणि हे जे मुखवटे आहेत तर ते द्यायचे आहेत. आता कोणाच्या घरी एक गौराई बसवतात तर कोणाच्या घरी दोन गौराई बसवतात तर त्याप्रमाणे त्या द्यायच्या आहेत. यासोबत आपल्याला फुले, गजरे हे सुद्धा द्यायचे आहेत. नैवेद्य म्हणून मिठाई द्यायची आहे. कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये देऊ शकता. फराळाचे सुद्धा पाच पदार्थ द्यायचे आहेत. शंकरपाळी, करंजा, लाडू, चिवडा, चकली तर असे पदार्थ तुम्ही जास्त दिले तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर बघा यासोबत आपल्याला मुठभर तांदूळ द्यायचे आहेत, मुठभर डाळ द्यायची आहे, मुठभर गहू, मुठभर साखर तर हे सुद्धा द्यायचं आहे. म्हणजे सर्व साहित्य द्यायचं आहे. आता असं का द्यायचं तर यामागे काय आख्यायिका आहे तर बघा गौराई जेव्हा माहेरहून सासरी गेली तर तेव्हा तिच्या सासूने तिला विचारले की तू काय खाऊन आलीस माहेरातून, तेव्हा गौराईने माहेरी भाजी भाकरी खाल्लेली असते, परंतु ती सांगते की मी माझ्या माहेरी साळी डाळी गहू खाल्ले. तेव्हा तिच्या सासूने तिला ते ओकून दाखवायला सांगितले आणि जेव्हा गौरी ओकली तर तेव्हा भाजी भाकरी न पडता साळी डाळी गहू पडल्या आणि म्हणून गौराईसोबत साळी डाळी गहू तर हे सर्व द्यावे अशी आख्यायिका आहे. त्यानुसारच आपल्याला या सर्व वस्तू द्यायच्या आहेत. आता दागिन्यांमध्ये फक्त आपल्याला मंगळसूत्र आणि नथच द्यायची आहे, कारण पहिल्या वर्षी गौराईला फक्त नथ आणि मंगळसूत्रच घातलं जातं. दुसऱ्या वर्षी तुम्ही जेव्हा गौराई उभ्या करणार आहात, स्टँडवरती बसवणार आहात तर त्यावेळेला आपल्याला साजशृंगार जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे साहित्य जे आहे तर ते गौराईसोबत आपल्याकडे येतं. आता यानंतर आपल्याला ह्या गौराई ज्या आहेत तर त्या स्टँडवरती नाहीत बसवायच्या. मग काय करायचं तर एक पाट मांडायचा, त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची, फुलांची आरास तुम्ही करू शकता, बाकीचं डेकोरेशन सुद्धा करू शकता. आणि यावरती आपल्याला काय करायचं आहे तर तांदळाची रास घालायची आहे. तुम्ही एक गौराई बसवणार असाल तर एके ठिकाणी तांदळाची रास घाला, दोन बसवणार असाल दोन ठिकाणी तांदळाची रास घालायची. त्यावरती आपल्याला हे मुखवटे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. आणि मग या मुखवट्यांना आपल्याला तुम्ही साडी नेसवू शकता किंवा फक्त डोक्यावरती ब्लाऊज पीस जरी पहिल्या वर्षी ठेवलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपल्याला या मुखवट्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. आता गौरी जेव्हा तुम्ही घरात घेणार आहात तर त्यावेळेला जी कोणी गौराई बसवणार आहे तर तिच्यातर्फे या गौराई ज्या आहेत तर त्या घरामध्ये घ्यायच्या आहेत आणि सोळा जणींना आपण जे बोलावलेलं असतं तर त्यांच्या सहवासामध्ये आपल्याला त्यांना घरामध्ये घ्यायचं आहे आणि तीन दिवस आपल्याला गौराईंची सेवा जी आहे तर ती करायची आहे. बघा गौरी आगमन होण्यापासून गौरी विसर्जन होईपर्यंत.
तसेच आपण जेव्हा गौराई पाटावरती बसवणार आहोत तर त्यावेळेला दोन गौराई तुम्ही जर बसवल्या तर त्या दोघींच्या मध्ये आपल्याला एक कलश जो आहे तर तो स्थापन करायचा आहे. एक गौराई बसवली तरी सुद्धा आपल्याला तिच्या बाजूला कलशाची स्थापना करायची आहे. तांदळाची रास घालायची आहे किंवा एका तामणामध्ये तुम्ही तांदूळ घ्या आणि त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती एक तांब्याचा कलश ठेवायचा आहे. पाण्याने भरून आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्या तांब्याच्या तोंडाला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. त्या कलशावरती स्वस्तिक चिन्ह सुद्धा काढायचं आहे. त्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहेत. त्या कलशामध्ये आपल्याला जे पाणी आहे तर त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, एक नाणं आणि एक फूल टाकायचं आहे. त्या कलशावरती पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि ही जी पाने आहेत तर ती स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहेत. त्या पानांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे कलश जो आहे तर तो आपल्याला तयार करायचा आहे. तो सुद्धा दोन गौराईंच्या मध्ये मांडायचा आहे. नारळावरती तुम्ही एक गजरा किंवा एक फूल ठेवायचं आहे. नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला या कलशाच्या दोन्ही बाजूला गौराई ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता पहिल्यांदाच आपण गौराई जेव्हा बसवतो तर तेव्हा मग त्याचं विसर्जन कधी करायचं तर बघा, शाडूचे मुखवटे असतील तर तीन वर्षांनंतर किंवा पाच वर्षानंतर तुम्ही विसर्जन करू शकता आणि तांब्याचे आणि पितळेचे जर मुखवटे असतील तर या मुखवट्यांचं विसर्जन केलं जात नाही. कायमस्वरूपी तुम्ही हे मुखवटे जे आहेत तर ते वापरू शकता. फक्त जर हे मुखवटे खराब झाले म्हणजे तुटले किंवा एखादं त्याला छिद्र पडलं, भंग पावले तर मात्र आपल्याला हे बदलायचे आहेत. गौरी पूजनाला आपल्याला सोळा पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळीच्या नैवेद्याचा मान असतो. त्याचप्रमाणे सोळा पदार्थ सुद्धा बनवले जातात. या दिवशी स्त्रिया ज्या आहेत तर त्या एकमेकींच्या घरी हळदी कुंकवाला जातात. सोळा दिव्यांनी आपल्याला या दिवशी गौराईंची आरती करायची आहे आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी दोरे घेतले जातात. सोळा पदरी, आठ पदरी, पाच पदरी तर असे दोरे घेतले जातात. जशी ज्यांची पद्धत असेल म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. आपल्या घरातील ज्या कोणी मोठ्या स्त्रिया आहेत तर त्यांना तुम्हाला हे विचारायचं आहे किंवा तुम्ही नातेवाईक जे आहेत तर त्यांना विचारू शकता की तुमची कशी पद्धत आहे आणि त्यानुसार आपल्याला हे दोरे घ्यायचे आहेत. आणि गौरी विसर्जन जेव्हा आपण करतो तर त्यावेळेला साखर भात आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि गौराई ज्या आहेत तर त्या बसवलेल्या आहेत तिथून थोड्याशा पुढे सरकवायच्या आणि मग नंतर तुम्ही थोड्या वेळाने किंवा मग ज्या दिवशी गौरी विसर्जन आहे त्या दिवशी संध्याकाळी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी हे मुखवटे व्यवस्थित पुसून तुम्हाला एखाद्या खोक्यामध्ये किंवा कपाटामध्ये ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे बघा, पहिल्यांदा जेव्हा गौरी बसवतो तर तेव्हा त्या इतर कोणाकडून तरी घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत आपण काय काय अजून घ्यायचं आहे म्हणजे सर्व साहित्य त्याच व्यक्तीकडून आपल्याला येत असतं. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही सर्वप्रथम गौरी बसवू शकता.